सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हाय. तरी आमच्या इथं बघा, रात्री खूप मोठा पाऊस होता, वारं पाऊस. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा.
पाऊस
साधून गाडी इथंच लावून गेले, कवर बी नाही आता टाकायला वरी गाडीवर. हो का, पाणी बघा घरात आमच्या, सगळे इकडून मोकळा आहे. आमची पण गाडी भिजायला लागली आहे. इकडे बी गळाले वाटाले. मोत्या किती सांदीत जाऊन बसले. अरे रे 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 मोत्या, काय करावं लागा काय नाही. इकडे एवढा जागा आहे की बसाव का, गळ आलं इथं. लिपिट ठेवली दिदीनं. एवढं वरलं गेलं. आ पाऊस लय मोठा आहे बरं. आता हे वरची वर ढव वाढायला इथं पाण्याचा. विजा बी चमकू लागल्याला, गरजू लागले आता, गरजू लागलं एवढं मोठं. पण पाऊस लय मोठा आहे बरं. तिकडं रोड आहे, गाड्या चालल्या आता रोडनं. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण रात्री आमच्या गावाला लय मोठा पाऊस पडलेला आहे, तरी आपण बघूया. आणि फुलाचे झाडं तर एवढे छान दिसू लागल्यात, एकदम फुलं टवटवीत आल्यात, दिसू लागल्यात. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. हे बघा, हे आम हे मा आमचं घर आहे. इकडं आमची रिक्षा थांबली, ऑटो रिक्षा. आणि हे शाळेचं ग्राउंड आहे पुढं. हे का, हे आमचं छोटंसं गाव आहे आणि हे ग्राउंड आहे. दारात नवीन रोड झालेली आहे आमच्या. आणि ही शाळा आहे, शाळेचं ग्राउंड आहे दारामध्ये. पण हे शेतातच बसलेलं गाव आहे छोटंसं. फुलाची झाडे बघा, पाऊस पाऊस पडल्यामुळं किती छान असं टवटवीत फुलं दिसू लागल्यात आणि झाड पण हिरवंगार दिसू लागले. आणि रात्रीचा पाऊस भरपूर मोठा होता. हे मोत्या बसला इथं गरम आणि इकडं गळाले पत्र्याने वरच्या वरती दोन तीन पत्र फुटके आहेत, थोडे थोडं गळतंय, त्यामधून पाणी गळून खाली वल्ल झालं आहे. हे बघा आमचं मोगऱ्याचं झाड कमीत कमी दिवसाला एक एक दोन का होना गजरे होत्यातच. आणि हे उन्हामुळं थोडं थोडं सुकलं गेलं आहे आणि पाऊस पडल्यामुळं तर लयच तेज आलं आहे वरी फुलावर पण वास तर घमघमा येत आहे मोगऱ्याच्या फुलांचा. तर आमच्या चॅनलला लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा, सबस्क्रायबर करत जावा, आमच्या छोट्याशा गावचे व्हिडिओ बघत जावा. रान रात्रीच्या पावसाने तर कुणाचे पत्र उडाल्यात, कुणाचं काय कुणाचं काय, गोंधळच गोंधळ झाला आहे. वारं पण होतं आणि पाऊस पण होता. हे बघा. बाय. तर आमच्या चॅनलला सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा. हे बघा.